एक त्याच्यात कथा आहे अशी की एक राक्षस होता, त्याची बायको वृंदा. काय तर त्या राक्षसाला मारायला हवा होता म्हणून निर्मिती ब्रह्मदेवाची, पालक विष्णू आणि संहारक शंकर. तर विष्णू पालक असल्यामुळे ही त्याच्यापासून त्रास जो लोकांना होतो तो होऊ नये म्हणून शंकरांना सांगितलं, तू अवतार घे आणि त्याला मार. बरं आहे म्हणाला. मग त्याला मारण्यासाठी हर तऱ्हेचे त्याने प्रयत्न केले, तो कसाच हाताला मिळत नाही मारायला. मग एक दिवशी मिळाला आणि मारलं त्याला. पण त्याची बायको जी होती वृंदा नावाची, ती पतिव्रता होती. मग तिला त्यावेळी म्हणजे कुठल्या वेळी तिनं त्याच्याकडे यायला हवं, त्या राक्षसानं संध्याकाळच्या वेळी तो राक्षस काही जरी असला, ही आचारात शुद्ध होती, त्याच्याकडे यायला हवं. त्यावेळी तो आला नाही. ह्यानं वेशभूषा त्याच्या नवऱ्यासारखी केली तिच्या, आणि तो गेला तिच्याबरोबर, म्हणजे तिच्या घरात शिरला. तिनं आत शिरल्याबरोबर सांगितलं, अरे तुम्ही कोण आहात? मी तुझा पती आहे. पती? शक्यच नाही म्हणाला, मला काय ओळखायला कळत नाही का तुम्ही वेशभूषा करून आलात म्हणून. तर मग सांग, एखाद वेळ तू देव असू शकतोस, पण मी आता तुला मग माझा पती नाही केलास तू, तर मग होय, मग आता तुला सांगते, माझ्या घरात तू कायमचा असायला हवा. तू देव असला म्हणून काय झालं, माझ्या घरात तू यायलाच हवा. मग त्यानं हा म्हटलं, हा म्हणायचा तिनं प्रसंग आणला नाही, हा म्हटलं. दुसरी गोष्ट ही, हा म्हटलं आणि तो ह्या एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत तिच्याकडे राहतो. म्हणजे काय, तुळशीचं वृंदावन जे असतं ती वृंदा, वृंदावन म्हणजे ते पेड आम्ही बांधतो तुळशीला, ते पेड, आणि आत असते ती तुळशी, ती कोण, स्वर्गातून आलेली तुळस, ती त्याच्यात घालतो आणि तो तिथे तुळशीच्या.